नमस्कार मित्रांनो, आज आपले Kadam Coaching Classes स्वागत आहे. चला तर आपण आज कोण व कोणाचे प्रकार आपण आज पाहणार आहोत.
तर बघा, तर आज आपण या ठिकाणी घटक आहे कोण आणि कोणाचे प्रकार. कोणाचे प्रकार किती आहेत? कोणाचे प्रकार आहे 7. तर आपण या सातही कोणाचे कोणकोणते कोण आहेत आणि तो किती अंशाचा कोण असतो ते आपण बघणार आहोत. तर कोण म्हणजे काय आणि कोणाचे प्रकार कसं? जर दोन किरण जर एका बिंदूपासून आरंभ होत असतील तर काय होतात? कोण तयार होतात. दोन किरणाने एक कोण तयार होतो आणि त्या किरणाचा किती क्षेत्र आहे, लहान आहे का मोठा आहे, हे आपण आज बघणार आहोत. तर या ठिकाणी कोण आणि कोणाचे प्रकार बघत असताना पहिला कोण आहे शून्य कोण. आता शून्य कोण म्हटलं की संभ्रम निर्माण होतो. तर ज्यावेळेस दोन्हीही रे किंवा किरण हे एकमेकावर अवलंबून असतात, काय असतात, एकावर असतात, त्यावेळेस काय होतो, किरण त्यावर होतो. बघा या ठिकाणी हा त्याचा आरंभ बिंदू आणि हा एक किरण आणि दुसरा एक किरण त्याच्यावर, दुसरा एक किरण त्याच्यावर, हे झालं काय शून्य कोण. म्हणजे ज्या दोन किरणामध्ये फक्त एकावर एक किरण येतात त्यावेळेस शून्य कोण तयार होतो. हा शून्य कोणाचा या ठिकाणी त्याचं नाव आहे किंवा शून्य कोणाचा एक प्रकार आहे. दुसरा लघु कोण आहे. ज्यावेळेस दोन किरण एकामेकापासून थोडेसे दूर जातात, त्यावेळेस काय होतो लघुकोन. आणि लघुकोनाचं माप हे 0 अंशापासून ते 90 अंशापेक्षा लहान असतं, 90 अंशापेक्षा लहान असतं, त्याला काय म्हणतो आपण लघुकोन. आता लघुकोन जर दाखवायचं झालं या आकृतीमध्ये तर हा लघुकोन आहे, हा लघुकोन आहे, हा पण लघुकोन आहे, हा पण लघुकोन आहे. ज्यावेळेस जोपर्यंत हा या पोझिशनला येत नाही, हा काटकोन झाला, काटकोनापेक्षा कमी, मग हा लघुकोनच आहे, हा लघुकोन येतो, हा लघुकोन येतो, हा लघुकोन येतो, हा लघुकोन येतो. इतकंच नाही तर प्रत्येक आपल्या या बोटातील हे सर्व कोन कसे आहेत, लघुकोन आहे. पायाच्या बोटामध्ये सुद्धा काय आहे, लघुकोन आहे. आलं लक्षात? या लघुकोनाचं माप हे 0 अंश ते 90 पेक्षा, 0 अंशापेक्षा मोठं आणि 90 अंशापेक्षा लहान असतं, त्याला लघुकोन असे आपण म्हणतो. मग हा तिसरा कोन आहे तो आहे काटकोन आणि याचं माप हे 90 अंश असतं, याचं माप हे 90 अंश असतं. जर आपण हे दोन किरण आहे समजायचं आणि हा झाला आपला काटकोन. हा काटकोन म्हणजे काय, काटकोन म्हणजे प्रत्येक ठिकाणचा कोपरा. मग फळ्याचा कोपरा असेल, घराचा कोपरा असेल, दरवाजाचा कोपरा असेल, वहीचा कोपरा असेल, फरशीचा कोपरा असेल, जेवढे काही कोपरे आहेत ते सर्व काय असतात? काटकोन असतात. आणि काटकोनाचं माप हे 90 अंश असतं. हे काटकोनाचं माप 90 अंश फिक्स असतं. त्याच्यानंतर चौथा कोण आहे विशाल कोण. कोणता आहे? हा विशाल नावातच विशाल आहे. या विशाल कोणाचं माप आपल्याला जर सांगायचं झालं तर ते 90 पेक्षा मोठा असतो. 90 पेक्षा मोठा असतो. कुठपर्यंत असतो तो? 180 पेक्षा लहान, 179 पर्यंत विशाल कोण असं म्हणता येतं. म्हणून 90 अंशापेक्षा मोठा. मग आपल्या या ठिकाणी तुम्हाला सांगितलं की हा काटकोन आहे, काटकोनापेक्षा हा विशाल कोण आहे, हा पण विशाल कोण आहे, हा पण विशाल कोण आहे, हा पण विशाल कोण आहे. परंतु ज्यावेळेस दोन सरळ होतात हा पूर्ण विशाल, पूर्ण सरळ कोण होतो. म्हणून हा विशाल कोणाचं माप हे 90 अंशापेक्षा मोठा. हा काटकोन झाला, हा विशाल कोण, हा विशाल कोण, हा विशाल कोण. तर अशा पद्धतीने आपल्याला विशाल कोण सांगता येईल आणि विशाल कोणाच्या नंतर आपल्याला सरळ कोण सांगता येईल. काय? सरळ कोण. तर सरळ कोणाचे माप हे 180 अंश असतं. दोन किरण हे विरुद्ध बाजूने जात असतील, दोन किरण हे विरुद्ध बाजूने जात असतील तर त्यावेळेस हे काय होतात? सरळ कोण तयार होतो. आणि सरळ कोणाचं माप हे अर्धवर्तुळाकार असतं. हे काय? अर्धवर्तुळाकार असतं. आणि अर्धवर्तुळाचं माप हे 180 अंश असतं. आणि याचं सुद्धा काय आहे? सरळ कोणाचे माप हे 180 अंश फिक्स असतं, निश्चित असतं. त्यानंतर प्रविशाल कोण, त्यानंतर प्रविशाल कोण सहावा कोण. हा प्रविशाल कोण हा 180 पेक्षा मोठा असतो, 180 पेक्षा मोठा असतो आणि 360 पेक्षा लहान असतो. मग 180 पेक्षा मोठा आणि 360 पेक्षा लहान कोण कोणता असतो? बघा या ठिकाणी हा सरळ कोण झाला, त्याच्यापेक्षा हा मोठा. हा हे काय? हे प्रविशाल कोण आहे. हे काय? प्रविशाल कोण आहे. म्हणून हे काय आला? 180 पेक्षा ते काय असतात? मोठे असतात आणि 360 अंश पेक्षा लहान असतात. त्यानंतर सातवा आणि शेवटचा कोण पूर्ण कोण आहे. काय हा? पूर्ण कोण आहे. आणि पूर्ण कोणाचे माप हे 360 अंश असतं. हा पूर्ण कोण ज्यावेळेस आता पूर्ण एकमेकावर येतो, आता हे येत नाहीये, हे का नाही? कारण हा पूर्ण कोण ज्यावेळेस एकत्र येतो त्यावेळेस काय होता? हा 360 अंशाचा कोन होतो आणि 360 अंशाचा कोन हा पूर्ण कोन असतो. तर हा कोण आणि कोणाचे प्रकार शिकत असताना या सात कोणाचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. आणि त्याच्यामध्ये पहिला कोण आहे? दुसरा कोण आहे? तिसरा कोण आहे? आणि त्याच्यानंतर चौथा कोण आहे? त्यानंतर सरळ कोण, त्यानंतर आणि त्यानंतर.